जय बाळा मित्रांनो, काय ना बघा, आलो माळाला निवांत बघा. बघा, डाळिंब एक घेतलं बघा इथं मालकायला, बसलोय खा. आता फोडायचं कसं आता याला चिंता पडली या. हाय तेव्हा काय काटा आहे आता माझ्या हातात, काट्यानं काढ करतो याचं काम आता. असं असतं बा, निवांत माळाला यायचं. डाळिंब आहे त्या मालकाच्या इकडं, पपई आहे त्या, पेरू आहे दातनं मस्त मध्ये. काय म्हणतात खायला आपल्याला काय नसतं बघा. असं द्यायला दणकन, बसायचं खात निवांत. काय घरी बी काय काम नसतं, करमत नाही बघा. धंद्याची सवय लागल्या माणसातनी, मजा करायची, हसवायचे, खेळवायचे. आता संपला सीझन, काय मग घरी बी काय काम नाही, निवांत यायचं. घरी तर काय झोप लागते काय सारखी. यायचं, बसायचं माळाला बा इकडं. डाळे बॅग घेतलं याला. पोरं गेली कामाला, पोरं कोण नाही ते घरी. आली माळाला फिरत. हे असं असतं बघा आमच्याकडे. चाकू नाही, काय इळा नाही, काय नाही, काय नाही बघा, कापायचं हे बघा, असा दणका द्यायचा ठेवून. बघा आता कसं निघतंय बघा हे. या तुम्ही बी माळाला राव, लय भारी असतं निवांत. आसपास फिरायला मिळतंय माझ्या डाळिंबन बोरण पेरून खायला काय बी. बघा जाय कसं निघतंय डाळिंब तुम्हाला हेवा. शेतकरी राजा. यावा तेव्हा असं निघलं बघा. कसं निघलं? फुल निघलं नाही कमळा फुलासारखा बघा मस्त मध्ये. गुळमडा ही. हे असं असतं बघा आमच्याकडे माळाला. चाकू नाही, काय नाही, काय नाही, काय कापायला. एक काटा घेतला बघा चिलारीचा. वाळा काटा घेतला, काट्यानं कापलं. कसं निघलं बघा वा. मस्त निघलं नाही फुल? मग या की माळाला आमच्याकडे फिराय तुम्ही बी. लय मजा असते हो का. हिरवगार आहे निसर्ग सगळा आमच्याकडे. अहो, मागं बाग आहे, त्या पपई आहे, त्या पेरू असते, तर डाळिंब आहे ते, सीताफळ आहे ते, बोर माळाला बोरी झाड आहे, बोर बी आता आता संपली बोरं. बोरे दिवसात तर लय मजा असते बा बोरं खायला. चालतंय.
असे नामदेवचे व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करत जावा, शेअर करा. काल ती काय काय म्हणते, ती घंटी वाजवायची, कशी वाजवा जावा घंटी राव. ती मला येत नाही माहिती कसली कुठे घंटी असते, ती दाबायची घंटीला काय काय म्हणते कोणा ठाव. चालतं, जय बाळू मामा.